श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
राज्य विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महायुतीचं निर्विवाद वर्चस्व. राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या बळकटीकरण कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या खाम नदी पूर विश्लेषण अहवालाचं विमोचन आणि आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन, संविधान दिन तसंच जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्ह्यात जनजागृतीपर कार्यक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयीची ही माहिती.
राज्य विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महायुतीनं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं आहे. जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार विजयी झाले. औरंगाबादमध्ये मतदारसंघात शिवसेनेचे प्रदीप जैस्वाल यांनी एमआयएमचे नासिर सिद्दीकी यांचा 8119 मतांनी पराभव केला. औरंगाबाद पूर्व मतदारसंघात भाजपचे अतुल सावे यांनी एमआयएमचे सय्यद इम्तियाज जलील यांचा जवळपास 2000 मतांनी पराभव केला. तर औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात शिवसेनेचे संजय शिरसाट सलग चौथ्यांदा विजयी झाले. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे प्रशांत बंब, फुलंब्री मतदारसंघातून भाजपच्या अनुराधा चव्हाण, कन्नड मतदारसंघातून शिवसेनेच्या संजना जाधव, वैजापूर मतदारसंघातून भाजपचे रमेश बोरनारे, सिल्लोडमधून शिवसेनेचे अब्दुल सत्तार तर पैठण मतदारसंघातून शिवसेनेचे विलास भुमरे विजयी झाले. दरम्यान जिल्ह्यात सरासरी 69.64% मतदान झालं होतं. राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या बळकटीकरण कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं खाम नदी पूर विश्लेषण अहवाल तयार करण्यात आला असून या अहवालाचं महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते विमोचन झालं. या अहवालामुळे पूर परिस्थिती नियंत्रणासाठी मोठी मदत होणार आहे. यासंदर्भात नियुक्त संस्थेनं छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतले अधिकारी आणि तज्ज्ञ मंडळींशी वेळोवेळी सल्लामसलत करून खाम नदीच्या 7 किलोमीटर परिसराचा अभ्यास केला. तसंच खाम नदीच्या पात्रात कसे बदल घडून येतात यावरही अहवालात नमूद करण्यात आलं असून पूर व्यवस्थापनासाठी वेब पोर्टल तयार करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात दुचाकीस्वार आणि सहप्रवाशाला हेल्मेट बंधनकारक करण्यात आलं आहे. अपर पोलीस महासंचालक वाहतूक विभागाचे पोलीस अधीक्षक अरविंद साळवे यांनी याबाबतचे आदेश जारी केले. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात येईल असं या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं महात्मा गांधी भवनात नर्मदा बचाव आंदोलन कार्यकर्त्या आणि जन आंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयक मेधा पाटकर यांनी शेतकरी कष्टकरी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. स्वामीनाथन आयोगानुसार शेतकऱ्यांच्या उत्पादनाचा भाव ठरवला गेला पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शेतकरी कुटुंबाच्या श्रमांची दखल या शेतमालाच्या भावामध्ये धरली जावी, श्रमाचं मूल्य, श्रमाची प्रतिष्ठा जोपासली जावी असं त्या म्हणाल्या. छत्रपती संभाजीनगर इथं ज्ञानयज्ञ फाउंडेशनच्या वतीनं पद्म फेस्टिवल घेण्यात आला. यामध्ये 12 संवाद सत्र तसंच 2 सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या महोत्सवात पुरातत्व वास्तुतज्ञ पद्मश्री के के मोहम्मद यांची मुलाखत घेण्यात आली. भारतातल्या जागतिक वारसा स्थळांचं संवर्धन आणि या स्थळांची सुयोग्य मार्केटिंग करण्यात आपण कमी पडत असून याकडे केंद्र सरकारनं अधिक लक्ष द्यावं असं निरीक्षण मोहम्मद यांनी नोंदवलं. या कार्यक्रमात पद्मभूषण राम नाईक, हिंदी क्रिकेट समालोचक पद्मश्री सुशील दोशी तसंच पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या मुलाखती झाल्या.
ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी पद्मविभूषण गोविंदभाई श्रॉफ यांच्या पुण्यतिथीच्या औचित्यानं छत्रपती संभाजीनगर इथल्या गोविंदभाई श्रॉफ ललित कला अकादमी सभागृहात माजी कुलगुरू सुधीर गव्हाणे यांचं व्याख्यान झालं. ज्ञान अर्थव्यवस्था भारतासमोरील आव्हाने आणि संधी या विषयावर बोलताना गव्हाणे यांनी संशोधनाकडे शैक्षणिक संस्थांचं होणारं दुर्लक्ष ही चिंतनात्मक बाब असल्याचं सांगत प्राध्यापकांनी वर्षातून किमान दोन तरी शोधनिबंध लिहावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. छत्रपती संभाजीनगर इथं जागतिक वारसा सप्ताहानिमित्त पुरातत्व विभाग आणि इंटॅकच्या वतीनं शहरातल्या सोनेरी महल परिसरात हेरिटेज वॉक घेण्यात आला. पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक जया वहाणे यांनी यावेळी वारसा सप्ताहाबद्दल उपस्थितांना माहिती दिली. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या औचित्यानं छत्रपती संभाजीनगर इथं झालेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिव्यांग व्यक्तींना सक्षम करण्यासाठी प्रशासकीय विभागांसोबतच विविध संघटनांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं. 2024-25 या वर्षादरम्यान निवड झालेल्या दिव्यांग लाभार्थींना घरकुल, निर्वाह भत्ता, तीन चाकी स्कूटर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. जागतिक एड्स दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात जाणीव जागृती रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी क्रांती चौक इथं या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. प्रसिद्ध रंगकर्मी मदन मिमरोट यांच्या कलापथकानं जनजागृतीपर सादर केलेल्या कार्यक्रमानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. संविधान दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं क्रांती चौकातून भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन समितीतर्फे रॅली काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या उपस्थितीत संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ तसंच सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं फुले दाम्पत्याचे समग्र स्त्रीमुक्तीसाठी योगदान या विषयावर व्याख्यान झालं. विद्यापीठ आणि महात्मा फुले प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं फुले यांच्या जीवनकार्यावर एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.